नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी आज उपवासाचा पदार्थ करणार आहे. तर इथं अर्धी वाटी भगर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. तर आपल्याला भगर अगोदर राळून घ्यायचे आहे. आज मी उपवासाचा पदार्थ करणार आहे. तर बघा, असं पाणी ओतून घेतलं, ह्याच्या वरचं पाणी काढलेलं आहे मी. आता राळून घ्यायचे म्हणजे आपल्याला अशी भगर जर खडं असेल तर खाली राहते, तर थोडं थोडं पाणी ओतायचं आहे आणि वरची वरची भगर एका वाटीत काढून घ्यायची. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतले, भगर छान अशी राळून घेतले, ह्यातलं खडं काढून घेतलेलं आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. अर्धी वाटी शाबू आहे, भिजल्यामुळं अर्धी वाटी झाले, नाहीतर एक मोठ्या चमच्यानं दोन चमचे शाबू घेतलेला आहे. ह्यात थोडंसं पाणी ओतून बारीक करून घ्यायचं. तर मग तर मी ही बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, एका वाटीमध्ये काढून घेते. आता ह्यात मी फक्त मीठ वापरणार आहे, बाकी काय वापरणार नाही. चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. मीठ मिक्स करून एक दहा मिनिटं आता ह्याला भिजत ठेवणार आहे. तर पीठ छान असं भिजलेलं आहे, दहा मिनिटं मी ठेवलेलं आहे. वेळ नसला नाही भिजलं तरी पण ह्याचा छान असा पदार्थ तयार होते. तर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्याला तेल लावून घेते. तर मी छान असं तेल लावले, तेलावर शाबू भगरीचं पीठ सोडून घेतलेलं आहे. तर बघा, तेल लावल्यामुळे कुठं सुद्धा चिटकलं नाही, अजिबात असं निघलेलं आहे. छान असं एक साईड भाजलेली आहे. दोन मिनिटासाठी मी ह्या बाजूने टाकलेलं आहे. तर आता ह्याला मी काढून घेते. तर आता दह्यासोबत दह्याची चटणी, शेंगाची चटणी उपवासाची त्याच्यासोबत खाण्यासाठी केलेलं आहे मी. तर बघा, ह्याला तुम्ही उपवासाचे द्वाशी डोसे जे नाव द्यायचं आहे ते नाव देऊ शकता. तर अशा पद्धतीने कुरकुरीत असा मी उपवासाचा पदार्थ बनवलेला आहे. तर बघा, असा तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.